आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. एकेकाळी हिंगोली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मात्र मध्यंतरी शिवसेनेनं उभारी घेतल्यानंतर काँग्रेस पक्षाला मरगळ आली होती. पुन्हा एकदा राजीव सातव यांच्या नेतृत्वात काँग्रेसनं हिंगोली जिल्ह्यात उभारी घेतली, पण कोरोनामध्ये राजीव सातव यांच्या मृत्यूनंतर काँग्रेस कार्यकर्ते नेतृत्वहीन झाले. काँग्रेस पक्षानं राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांना सहानुभूतीपूर्वक विधानसभेचा आमदार केलं. मात्र राजीव सातव यांचे राजकीय गुण प्रज्ञा सातव यांच्यामध्ये नसल्यानं स्थानिक काँग्रेसचे कार्यकर्ते सैरभैर झाले. राजकीय कौशल्य काँग्रेस पक्षात आणि कार्यकर्त्यांमध्ये पकड नसल्यानं हिंगोली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष प्रज्ञा सातव यांच्या नेतृत्वात रसातळातच गेले. काही दिवसांपूर्वी प्रज्ञा सातव यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रज्ञा सातव यांनी काँग्रेसला रामराम करताच काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. प्रज्ञा सातव यांच्यासोबत बिनसल्यामुळं कळमनुरीचे माजी आमदार संतोष टार्फे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. प्रज्ञा सातव यांनी आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानं काँग्रेसमध्ये स्थानिक नेतृत्व पुन्हा एकदा अक्षम झाल्याचं दिसून येत आहे. प्रज्ञा सातव यांनी काँग्रेस सोडल्यामुळे आता जुने काँग्रेसचे असलेले माजी आमदार संतोष टार्फे आता काँग्रेसमध्ये जाणार अशी जोरदार चर्चा सध्या हिंगोली जिल्ह्यात सुरू आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठी टार्फेंना पक्षात घेण्यासाठी इच्छुक असून त्यांना गळही घातली जात असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 2024ची कळमनुरी विधानसभा डॉक्टर संतोष टार्फे यांनी लढवली होती. uddhav Thakre यांचे आणि संतोष टार्फे यांचे संबंध सलोख्याचे असून पक्षासोबत टार्फे यांची कोणतीही नाराजी नाही. मात्र काँग्रेसमध्ये आता संतोष टार्फे प्रवेश करतात की शिवसेना उबाठामध्येच राहतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.